आम्ही कायम दादांच्या सोबत आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट मी उदय आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आपल्या या उदय भिसे न्यूज किंवा उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरून किंवा उदय न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह सर्व पाहत आहोत. नक्कीच आपण आपल्या इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा फुटेज पोहोचतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत देवी दर्शनासाठी, ते म्हणजे बीड या परिसरामध्ये आणि तिथून पुन्हा अखंड हरिनाम सप्त्याला संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil भेट देणार आहेत. आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम उदय आपल्या या उदय न्यूजच्या माध्यमातून करतोय. आपण पाहता ही सर्व घडामोडी आणि आजही मोठ्या संख्येनं ताफा हा संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आताचं फुटेज आहे ते आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा हा क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षणाला प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम कुठल्याही राजकारणाच्या विरहित जी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे ती अर्थातच संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे. कारण दादांनी जो निर्णय घेतला या निर्णयाचं गावगाड्यातला सर्वच जण स्वागत करतायत आणि काही मतदारसंघामधल्या काही घडामोडी, काही वेगवेगळ्या परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत, पण एकट्या आपल्या मराठा बांधवांच्या वरती म्हणजे जिथे जिथे अनेक म्हणजे आपली हार पस्तावायला सुद्धा आपल्याला वेळ नसावी मिळाला. त्यामुळे आपण जिंकू किंवा हरू या गोष्टीपेक्षा आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो लढा आहे तो म्हणजे आपल्यापर्यंत आपल्याला आरक्षण कसं मिळवता येईल, सरकार कुठलंही येऊ द्या त्या सरकाराच्या चरणावरती पाय देऊन पुन्हा आरक्षणाच्या लढाईमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil उतरणार आहेत. या पुढच्या घडामोडी सुद्धा आपल्यापर्यंत लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्यापर्यंत करतो आहे. आणि आताचं फुटेज, आताचा अपडेट आपल्याला देतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत ते म्हणजे बीडच्या दिशेने. बीडच्या दिशेने दादा निघाल्यानंतर प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक माझं कर्तव्य आहे, कारण आपण या लढ्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करतोय. चला बघूयात पुढेही काय घडामोडी होत आहेत, बीडमध्येही काय घडामोडी होणार आहेत, या सगळ्या घडामोडी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय आणि उदय भिसे ऑफिशियल या पेजच्या माध्यमातूनही आपल्यापर्यंत होत आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करावं आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत. सध्याचं हे फुटेज पाहता गाड्या चला आपल्यापर्यंत देतो आहे. संघर्ष सध्या निघालेले आहेत. बीडला घेणारे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. माध्यमातून उदय उदय न्यूज उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरती आपण लाईव्ह पाहत असाल तर नक्की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंतांचा आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करतो. प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी करतो आहे. अशा प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि नक्कीच सर्व गरजवंत मराठे हे ताफा बघून पुन्हा उत्साही वातावरणामध्ये पुन्हा निघालेले आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत. आपण पाहताय हा पूर्ण ताफा जो आहे दादांच्या आपल्याला पाहायला मिळतो. चला भेटूया असंच अपडेट आपल्यापर्यंत देत राहील आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आपल्या तर आम्ही दादांच्या हा आपल्यापर्यंत आपला एक शेअर करा. आम्ही कायम दादांच्या सोबत आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट मी उदय आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आपल्या या उदय भिसे न्यूज किंवा उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरून किंवा उदय न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह जर पाहत असाल तर नक्कीच आपण आपल्या इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा फुटेज पोहोचतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत देवी दर्शनासाठी, ते म्हणजे बीड या परिसरामध्ये आणि तिथून पुन्हा अखंड हरिनाम सप्त्याला संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil भेट देणार आहेत. आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम उदय आपल्या या उदय न्यूजच्या माध्यमातून करतोय. आपण पाहता ही सर्व घडामोडी आणि आजही मोठ्या संख्येनं ताफा हा संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण.
प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आताचं फुटेज आहे ते आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा हा क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षणाला प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम कुठल्याही राजकारणाच्या विरहित जी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे ती अर्थातच संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे. कारण दादांनी जो निर्णय घेतला या निर्णयाचं गावगाड्यातला सर्वच जण स्वागत करतायत आणि काही मतदारसंघामधल्या काही घडामोडी, काही वेगवेगळ्या परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत, पण एकट्या आपल्या मराठा बांधवांच्या प्रती म्हणजे जिथे जिथे अनेक म्हणजे आपली हार पस्तावायला सुद्धा आपल्याला वेळ नसावी मिळाला, त्यामुळे आपण जिंकू किंवा हारू या गोष्टीपेक्षा आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो लढा आहे तो म्हणजे आपल्यापर्यंत आपल्याला आरक्षण कसं मिळवता येईल, सरकार कुठलंही येऊ द्या त्या सरकारच्या चरणावरती पाय देऊन पुन्हा आरक्षणाच्या लढाईमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil उतरणार आहेत. बघूया पुढच्या घडामोडी सुद्धा आपल्यापर्यंत लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्यापर्यंत करतो आहे. आणि आताचं फुटेज, आताचं अपडेट आपल्याला देतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत ते म्हणजे बीडच्या दिशेने. बीडच्या दिशेने दादा निघाल्यानंतर प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक माझं कर्तव्य आहे, कारण आपण या लढ्यातला प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करतोय. चला बघूयात पुढेही काय घडामोडी होत आहेत, बीडमध्येही काय घडामोडी होणार आहेत, या सगळ्या घडामोडी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय न्यूजच्या माध्यमातून उदय आणि उदय भिसे ऑफिशियल या पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत होत आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करावं आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत. सध्याचं हे फुटेज पाहता सर्व गाड्या. चला बघूया अपडेट आपल्यापर्यंत होतो आहे. संघर्ष सध्या निघालेला आहे बीडच्या दिशेने आणि सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. माध्यमातून उदय उदय न्यूज उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरती आपण लाईव्ह पाहत असाल तर नक्की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंतांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करतो. प्रत्येक घडामोडी प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी करतो आहे. अशा प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि नक्कीच सर्व गरजवंत मराठे हे ताफा बघून पुन्हा उत्साही वातावरणामध्ये पुन्हा निघालेले आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपण पाहताय हा पूर्ण ताफा जो आहे दादांच्या सध्या आपल्याला पाहायला मिळतो. चला भेटूया असंच अपडेट आपल्यापर्यंत देत राहील आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आपल्या तर आम्ही दादांच्या आपल्यापर्यंत आपलं शेअर करा. आम्ही कायम दादांच्या सोबत आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट मी उदय आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आपल्या या उदय भिसे न्यूज किंवा उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरून किंवा उदय न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहोत. नक्कीच आपण आपल्या इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा फुटेज पोहोचतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत देवी दर्शनासाठी, ते म्हणजे बीड या परिसरामध्ये आणि तिथून पुन्हा अखंड हरिनाम सप्त्याला संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil भेट देणार आहेत. आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम उदय आपल्या या उदय न्यूजच्या माध्यमातून करतोय. आपण पाहता ही सर्व घडामोडी आणि आजही मोठ्या संख्येनं ताफा हा संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आता जो फुटेज आहे ते आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा हा क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षणाला प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम कुठल्याही राजकारणाच्या विरहित जी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे ती अर्थातच संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे. कारण दादांनी जो निर्णय घेतला या निर्णयाचं गावगाड्यातला सर्वच जण स्वागत करतायत आणि काही मतदारसंघामधल्या काही घडामोडी, काही वेगवेगळ्या परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत, पण एकट्या आपल्या मराठा बांधवांच्या प्रती म्हणजे जिथे जिथे अनेक म्हणजे आपली हार पस्तावायला सुद्धा आपल्याला मिळत नसता मिळाला. त्यामुळे आपण चिंता आघात या गोष्टीपेक्षा आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो लढा आहे तो म्हणजे आपल्यापर्यंत आपल्याला आरक्षण कसं मिळवता येईल. सरकार कुठलंही येऊ द्या, त्या सरकारच्या चरणावरती पाय देऊन पुन्हा आरक्षणाच्या लढाईमध्ये संघर्ष होते Manoj Jarange Patil उतरणार आहेत. बघूया पुढच्या घडामोडी सुद्धा आपल्यापर्यंत लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्यापर्यंत करतो आहे. आणि आताचं फुटेज, आताचं अपडेट आपल्याला देतोय. संघर्ष Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत, ते म्हणजे बीडच्या दिशेने. आणि बीडच्या दिशेने दादा निघाल्यानंतर प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक माझं कर्तव्य आहे, कारण आपण या लढ्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करतोय. चला बघूयात पुढेही काय घडामोडी होत आहेत, बीडमध्येही काय घडामोडी होणार आहेत. या सगळ्या घडामोडी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय न्यूजच्या माध्यमातून, उदय आणि उदय भिसे ऑफिशियल या पेजच्या माध्यमातूनही आपल्यापर्यंत होत आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करावं आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत. सध्याचं हे फुटेज पाहता सर्व गाड्या. चला बघूया, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. संघर्ष सध्या निघालेले आहेत बीडच्या दिशेने आणि सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतो न्यूजच्या माध्यमातून उदय उदय न्यूज, उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरती आपण लाईव्ह पाहत असाल तर नक्की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंतांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो आहे. प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी करतो आहे. अशा प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि नक्कीच सर्व गरजवंत मराठे हे ताफा बघून पुन्हा उत्साही वातावरणामध्ये पुन्हा निघालेले आहे संघर्ष होते Manoj Jarange Patil यांच्यासोबत. आपण पाहताय हा पूर्ण ताफा जो आहे दादांच्या आपल्याला पाहायला. चला भेटूया असंच अपडेट आपल्यापर्यंत देत राहील आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आपल्या तर आम्ही दादांच्या हा पार पाडतोय. आपल्यापर्यंत आपलाही शेअर करा. आम्ही कायम दादांच्या सोबत आहोत. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट मी उदय आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आपल्या या उदय भिसे न्यूज किंवा उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरून किंवा उदय न्यूजच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहात. नक्कीच आपण आपल्या इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा फुटेज पोहोचतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत देवी दर्शनासाठी, ते म्हणजे बीड या परिसरामध्ये आणि तिथून पुन्हा अखंड हरिनाम सप्त्याला संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil भेट देणार आहेत. आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम उदय आपल्या या उदय न्यूजच्या माध्यमातून करतोय. आपण पाहता ही सर्व घडामोडी आणि आजही मोठ्या संख्येनं ताफा हा संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या सोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आताचं फुटेज आहे ते आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा हा क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षणाला प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम कुठल्याही राजकारणाच्या विरहित जी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे ती अर्थातच संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे. कारण दादांनी जो निर्णय घेतला या निर्णयाचं गावगाड्यातला सर्वच जण स्वागत करतायत आणि काही मतदारसंघामधल्या काही घडामोडी, काही वेगवेगळ्या परिस्थिती प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत, पण एकट्या आपल्या मराठा बांधवांच्या प्रती म्हणजे जिथे जिथे अनेक म्हणजे आपली हार पस्तावायला सुद्धा आपल्याला वेळ नसावा मिळाला. त्यामुळे आपण जिंकू किंवा हरू या गोष्टीपेक्षा आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो लढा आहे तो म्हणजे आपल्यापर्यंत आपल्याला आरक्षण कसं मिळवता येईल, सरकार कुठलंही येऊ द्या त्या सरकाराच्या चरणावरती पाय देऊन पुन्हा आरक्षणाच्या लढाईमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil उतरणार आहेत. बघूया पुढच्या घडामोडी सुद्धा आपल्यापर्यंत लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम उदय न्यूजच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्यापर्यंत करतो आहे. आणि आताचं फुटेज, आताचं अपडेट आपल्याला देतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत ते म्हणजे बीडच्या दिशेने. आणि बीडच्या दिशेने दादा निघाल्यानंतर प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम एक माझं कर्तव्य आहे, कारण आपण या लढ्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करतोय. चला बघूयात पुढे काय घडामोडी होत आहेत, बीडमध्येही काय घडामोडी होणार आहेत, या सगळ्या घडामोडी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय न्यूजच्या माध्यमातून, उदय आणि उदय भिसे ऑफिशियल या पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत होत आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे फुटेज पोहोचत आहे त्या सर्वांनी इतर बांधवांपर्यंत शेअर करावं आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करणार आहोत. सध्याचं हे फुटेज पाहतो गाड्या, चला आपल्यापर्यंत आहे. संघर्ष सध्या निघालेला आहे. बीडच्या दिशेने आणि सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतो न्यूजच्या माध्यमातून उदय उदय न्यूज, उदय भिसे पाटील ऑफिशियल या पेजवरती आपण लाईव्ह पाहत असाल तर नक्की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंतांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो. प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी करतो आहे. अशा प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आणि नक्कीच सर्व गरजवंत मराठे हे ताफा बघून पुन्हा उत्साही वातावरणामध्ये पुन्हा निघालेले आहे. संघर्ष होते Manoj Jarange Patil.